नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Scholarship Mitra या आपल्या विश्वासार्ह यूट्यूब चॅनलवरती. गेल्या अनेक दिवसापासून आपण स्कॉलरशिपची इत्यंभूत माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. आत्ताच पोर्टलवरती एक अपडेट आलं, जो सिलेबस आहे CET होणार आहे त्याचा सिलेबस आत्ताच बार्टीच्या वेबसाईटवरती आलेला आहे. पहिले सुरुवातीला आपण बघूया केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे UPSCसाठी असणारा जी स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षण व 1,61,000पर्यंत जे विद्यावेतन दिलं जाणार आहे त्यासाठी जी CET होणार आहे त्याचा सिलेबस आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आतापर्यंत आलेल्या जाहिराती इथे मित्रांनो बघा तुम्ही UPSC Delhi, UPSC Maharashtra, MPSC state service, MPSC group B and C, नंतर JMFC, MES, SSC banking या सगळ्यांच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. TRTIच्या, बार्टीच्या, सारथीच्या, महाज्योतीच्या आणि RTच्या. आता सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात सुरुवातीला आपण बघूया की स्कॉलरशिप मिळते कशी. सुरुवातीला तुम्हाला फॉर्म भरायचे असतात, जे आता फॉर्म सुरू झालेले आहेत, 1 तारखेपासून फॉर्म सुरू झालेत, 20 तारखेला लास्ट डेट आहे, प्रत्येकानं तोपर्यंत फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमची एक CET होणार आहे, त्याचा सिलेबस आज आलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण तो सिलेबस बघणार आहे. CET नेमकी कशी होणार आहे, कोणते विषय असणार आहे, किती मार्क असणार ते आपण बघणार आहोत. त्या CET नंतर तुमचा रिझल्ट लागतो. रिझल्ट लागला की तुम्हाला इन्स्टिट्यूटचा प्रेफरन्स भरायचा असतो आणि ज्या इन्स्टिट्यूटमध्ये तुमचं सिलेक्शन होतं त्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असतं आणि नंतर तुमचं कोचिंग सुरू होऊन मंथली स्टायपेंड पण सुरू होत असतो. आपण बघूया UPSCसाठीचा किती महिने स्टायपेंड मिळतो, तर 11 महिन्याचा योजनेचा कालावधी आहे UPSC दिल्लीसाठीही आणि UPSC महाराष्ट्रासाठी पण, आणि मोफत कोचिंग तर दोन्ही पण ठिकाणी मिळतं. त्यानंतर तुम्हाला 13,000 रुपये मंथली स्टायपेंड मिळतो. UPSCसाठी stipend किती आहे मंथली? 13,000 रुपये, आणि एक वेळेस तुम्हाला 18,000 रुपये मिळतात UPSC दिल्लीसाठी पण आणि महाराष्ट्रासाठी पण. त्यासोबतच जर तुम्ही UPSC दिल्लीसाठी पास झालात तर तुम्हाला 10,000 रुपये प्रवास खर्च पण दिला जातो. आता आपण बघूया BARTI, TRTI, SARTHI, Mahajyoti व RT या संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षा कॉमन एंट्रन्स टेस्ट करता असणारा अभ्यासक्रम. इथं बघूया UPSCसाठी बघा current events of national and international importance, म्हणजे या टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न आहेत. त्यानंतर history of India and national movement बघा. त्यानंतर Indian and world geography, physical, social, economical geography of India and the world. जे तुमचे UPSCचे प्रिलिमचा सिलेबस आहे त्यातला बऱ्यापैकी सिलेबस इथं दिलेला आहे. त्यानंतर Indian polity and governance, constitution, political system, Panchayat Raj, public policy, right issues. मित्रांनो यात जे क्वेश्चन असणार आहेत ते तुमच्या प्रिलिमच्या पेपरच्या खूप कमी लेवलचे असणार आहेत, ही क्वेश्चनची लेवल खूप कमी असते. त्यानंतर सब्जेक्ट आहे economic and social development, sustainable development, poverty, inclusion, demographics, social sector initiative. नंतर असणार आहे general issues on environment, ecology, biodiversity and climate change that do not require subject specialization. आणि लास्ट तुमचा असणार आहे जनरल सायन्स. मित्रांनो तुमचा पेपर असणार आहे 100 मार्कांचा, 100 क्वेश्चन असणार आहेत. मीडियम दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे, इंग्लिश पण आणि मराठी पण, दोन्हीमध्ये तुमचे ऑब्जेक्टिव्ह बेस्ड क्वेश्चन असणार आहेत. 100 प्रश्न, 100 मार्क.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यासाठी निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. प्रत्येकानं सगळेच्या सगळे प्रश्न सोडवून यायचे आहे. 2 तासांचा वेळ असणार आहे. 2 तासामध्ये या वरच्या सिलेबसवरती तुम्हाला 100 प्रश्न सोडवून यायचं आहे. तर हा सिलेबस स्क्रीनशॉट सगळ्यांनी काढून ठेवा, यावरती तुम्हाला अभ्यास करून ठेवायचा आहे. मी याच यूट्यूब चॅनलवरती डेमो टेस्ट देणार आहे. त्यासोबतच जो रिव्हिजन असणार आहेत ह्या सब्जेक्टचे, ते एक्सपर्ट फॅकल्टी जे मला मदत करू म्हणले त्या सगळ्यांचे सेशन्स आपण यूट्यूबवरती घेणार आहोत. त्यानंतर ही जी प्रोसेस सुरू झाली त्यासाठी आपण विद्यार्थ्यांना मदत करत आहोत. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं आपला हा गुगल फॉर्म नक्की भरायचा आहे. म्हणजे हा व्हिडिओ पाहिला आणि गुगल फॉर्म भरला नाही असं व्हायला नको. व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकानं हा गुगल फॉर्म नक्की भरायचा आहे. म्हणजे अर्ज कसा करावा, डॉक्युमेंट कोणते लागतील, डेमो पेपर मी तुम्हाला PDFमध्ये देणार आहे. जी मुलं मला गुगल फॉर्म भरतील त्यांना व्हॉट्सअपवरती मी पेपर पाठवणार आहे. त्यासोबतच जे रिव्हिजन लेक्चर असणार त्याच्या पण लिंक त्यांना मी पाठवणार आहे. त्यासोबतच आपण एक चॅलेंज घेतलं होतं की 15 ऑगस्टपर्यंत 25 दिवसात 25,000 यूट्यूब सबस्क्रायबर, ते 5,000 प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. प्रत्येकाला विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही तर प्लीज व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करत चला. त्यासोबतच आपल्या 10 मित्रांना या व्हिडिओची लिंक पाठवा. हे यूट्यूब चॅनल आहे Scholarship Mitra नावानं आपण विश्वासार्ह माहिती विद्यार्थ्यांना देत असतो. महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचं व महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक आभार. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. धन्यवाद. TRTI, BARTI, SARTHI, Mahajyoti आणि